म्हटलं
तुमच्या जुन्या पद्धतीचे म्हटले.
बर.
त्या आत्याबाई सुद्धा दळायचं गाणं म्हटल्या, ते त्यांच्या जुन्या पद्धतीचं गाणं म्हटले.
हा हा असा
जर माझ्यासारख्या कधी नवीन पोरीला जर कधी दळायला बसवलं,
नवीन पर्यटकाला बसवलं
तिला गाणं येत तर नाही, आलं तर गाणं कशी म्हणती?
येत नाही, कशी म्हणती?
सासू आत्याबाई ग,
ग सई बाई ग बाई,
सासू आत्याबाई ग, सख्या
सय्या मला बाई, ओ बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या, दळू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या,
आत्याबाई तुम्ही दळू दळू मेल्या बाई मेल्या ग मेल्या दळू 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 मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
दळू दळू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
माझ्यासारखी नवीन पोरगी काय म्हणती? त्या म्हाताऱ्या सासू आत्याबाई ग
काय म्हणती? बाई ग सई बाई ग बाई, दळू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या, ओ ग सई बाई बाई,
तुम्ही दळू दळू मेल्या हे आत्याबाई आमच्या राज्यामध्ये ग सारी पीठ गिरण्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या,
चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या,
गिरण्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या
बाई झाल्या, गिरण्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
हो, नंबर दुसरीचा पुष्पाबाईचा.
असं
पुष्पाबाईला कधी जर दळायला बसवलं तिला गाणं येत नाही, पुष्पाबाईला जर गाणं आलं तर पुष्पाबाई कशी गाणं म्हणते?
हा येत नाही, आलं कशी म्हणती?
सासू आत्याबाई ग,
त्या बाई ग सई बाई र बाई, सई बाई र बाई, ओ वडू मेल्या बाई
सासू आत्याबाई ग, हे आत्याबाई तुम्ही पाणी वडू वडू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या,
वडू वडू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या, वडू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या, वडू वडू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
पाणी वडू वडू मेल्या बाई मेल्या. हो, ती पुष्पाबाई काय म्हणती त्या?
काय म्हणती?
सासू आत्याबाई ग सई
त्या बाई ग सई बाई ग बाई, वडू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या, ओ ग सई बाई बाई, हो नदी झाल्या झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या, लाईनी चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या, झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या, लाईनी चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
तुम्ही पाणी वडू वडू मेल्या बाई. हे आत्याबाई आमच्या राज्यामध्ये ग सई, हे आत्याबाई सारी पाईपलाईन चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या, पाईपलाईनी चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या. हो, तिसरा नंबर कोणाचा?
तिसरा नंबर तो वाला तो वाला सरला बाईचा.
सरलाबाईचा. हा हा, सरलाबाईला जर कधी दळायला बसवलं तिला गाणं येत नाही, बळजबरी जर म्हणायला लावलं तर सरलाबाई कशी गाणं म्हणती सांगायला पाहिजे.
हा असं येत नाही, मला लावलं कशी म्हणती सांगायला पाहिजे.
सासू आत्याबाई ग
ग सई बाई सख्या बाई.
सासू आत्याबाई ग बाई. हो को मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
तुम्ही चुली फुकू फुकू चुली फुकू फुकू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
फुकू फुकू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
चुली फुकू फुकू मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
हो हो ती सरलाबाई काय म्हणती जुन्या म्हाताऱ्यांना?
काय म्हणती? हा हा.
सासू आत्याबाई
ऐ ग सई बाई ग बाई.
चुली फुकू फुकू
को मेल्या बाई मेल्या ग मेल्या बाई मेल्या.
ए आत्याबाई आमच्या राज्यामध्ये
हो
ग सई
ग
बाई
बाई
ए आत्याबाई आमच्या राज्यामध्ये ग
मधी ग सई बाई ग बाई.
ए आत्याबाई दारी गॅस शेगड्या
हो
इकडे चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या.
सगळ्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
बाई झाल्या बाई झाल्या. सगळ्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
गाड्या सगळ्या चालू झाल्या बाई झाल्या ग झाल्या बाई झाल्या.
झाल्या बाई झाल्या.
बरोबर आहे ना आजी? तुमच्या राज्यात ते होतं, आमच्या राज्यात दळायचं काम झालं भाऊ.
हा
आता राहिलं नाव घ्यायचं.
हा.
नाव कसं घ्यायचं?
कसं घ्यायचं?
मानपान राहतो, घेऊन टाकते, जाऊ द्या, मस्का नाही घेत जास्त.
घे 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 लवकर घे.
नाव कसं घ्यायचं?
कसं घ्यायचं?
आंब्यात आंबा हापूस आंबा.
आंब्यात आंबा हापूस आंबा.
अरे आंब्यात आंबा हापूस आंबा,
आंब्यात आंबा हापूस आंबा.
मी यांची रामबा हे माझे खांबा.
ए खंबा, पेटीचे खंबे बंद झाले आता. तुम्हाला येतं घ्या एखादं नाव साता
काय?
नाव घ्या ना एखादं. हा
तुम्ही थोडी उभी राहा.
हा.
इथे.